हाय हॅलो व्हॉट्सअप पीपल, तुम्ही बघत आहे आमचा आणि सर्व निपाणीकरांचा यूट्यूब चॅनल Nipanikar Zone. तर गाईज, मी आहे दर्शन, आमची आणि आमची निपाणीकर झोनची टीम मागं उभारली आहे. तर गाईज, आज तुम्हाला आम्ही काळभैरी दाखवणार आहे, काळभैरीचं मंदिर एक्सप्लोर करून दाखवणार आहे. तर गाईज, आम्ही दुसरीकडे जायचं प्लॅन चालू होतो, एक अचानकच ठरलं की काळभैरीला जायचं आहे. आता सगळी प्लॅन घालायचं काळभैरीला कसं जायचं, तर पुढं काय होतं बघूया. थांबा, मी मधीपर्यंत आलो खरं श्रेया त्यांनी तिथंच उभारल्या, श्रेयस त्यांनी.
नवा गाडीत किती किती घालणार आहेस पेट्रोल? गाडीत पेट्रोल किती किती घालणार आहेस? मग चला जाऊया, चला चल की. 200 म्हणलं असलं तर कार घेतलो असतो रे. 200 200 400 मध्ये कार गेली असती.
इथं कन्व्हर्शन व्हायला इथं.
मग त्याला आणि काय 100 300 झालेच की, आणि 100 रुपये आरामात कार न जाऊन आला असतो की.
कार घ्यायचं काय टू व्हीलर घेऊन जायचं?
मग चल लवकर चल, जाऊया चल. 400 घालायला लागते बघ.
ओमकार म्हणाला 400 मध्ये मी कार घेतो. तर गाईज, आता मध्ये वाटा पण आलो, दुसरीकडे चाललेलो कंटेंट कराय. तर एकदमच प्लॅन दुसरीकडे ठरला आमचं. आता ओमकार म्हटलं मी कार घेतो, चार गाड्या घेऊन तुम्ही 100-100 पेट्रोल घालून जाणार. आणि ओमकार म्हटलं काय म्हणाला बघा,
काय म्हणाले
ओमकार कॅमेरा घेऊन नुसता फिरवून दिलेला आहे, काय म्हणाले म्हणाला.
आपा गाडी
तर काय आणि प्लॅन कॅन्सल करायला त्यांनी आता टू व्हीलर जाऊया परत म्हणाला. बघूया यांचा प्लॅन काय होते, थांबा जगा अजून ठरवलं नाही, कार घेऊन जायचं का टू व्हीलरनं जायचं.
देवाकडे 100 रुपये घालून घे म्हण रे, घालून ये म्हण, तुला नंतर द्यायचे म्हणून सांग.
चालू आहे, चला डिस्कशन चालू आहे, कार घेऊन जायचं काय टू व्हीलर घेऊन जायचं. लास्टला टू व्हीलर घेऊन जायचं म्हणून ठरलेलं आहे. चला मग आता टू व्हीलर घेऊन चालले.
श्रेयचा दोस्त आलाय कुंभोजी.
काय मी दोघं भांडायला, भया म्हणालाय मी हिरो होंडा ठेवून आरती घेऊन येतो. ओमकार म्हणालाय मी जातो मग घरला, लई टाइम लावला तुम्ही जायला, राहू दे. मग भया थांबला इथंच हिरो होंडा घेऊन. आणि आदर्श पण आला आमचा दोस्त, आदर्श साठी आता इथं थांबलेला आहे बोगद्यापाशी. आम्ही काय आम्ही इथं बोगद्यापाशी आहे, सगळी थांबले आदर्श कुंभोजीसाठी वाट बघत. आणि इथं करणी केल्यास बघू शकता, ह्याच्यापासून लांबच राहतो आम्ही. आणि हे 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 जागा बघू शकता, हे थांब रे, हे जागा बघू शकता तुम्ही, हे जागा कुठं तर बघितल्यासारखं वाटतं तुम्हाला. हेच आहे ते वाघाचं प्लेस, इथं वाघ आलता माहीत आहे की नाही तुम्हाला? असं Nipaniमध्ये उठवलेले की वाघ आला इथं म्हणून. काय ते श्रेयश आरशा आणायला गेला म्हणून आहे की नाही, ओमकार रागाने गेलेला, लय लेट होते म्हणून आम्हाला सोडूनच गेला इथं. आम्ही दोघंच आहे आता इथं बघू शकता. श्रेयश ते आरशी आणायला गेला म्हणून आम्हाला सोडून गेला. आता बघा म्हणजे काय येतात का नाही वापस, काय काळभैरीला आज जायचं की नाही ते पण काय होऊ शकते काम. आम्ही काळभैरीला चाललेलो, ओमकार आता रागाने घरला गेलेला आहे आणि श्रेयस आरशी आणायला गेला म्हणून. आणि अचानक आमचा आधारस्तंभ Nipanikar Zoneचा मॅनेजर श्री साईनाथ अण्णा भेटलेला आहे. साईनाथ अण्णा, तुम्ही काय सांगा?
नमस्ते नमस्ते, फक्त नमस्ते. काय सांगते आमच्या युट्यूब चॅनलला?
आमच्या युट्यूब चॅनलला जरा सपोर्ट करा. असं Nipanikar Zoneला कसं सपोर्ट केला तसं आमच्या चॅनलला तुमचा सपोर्ट पाहिजे.
सपोर्ट राहू दे, मॅनेजर सांगितलं म्हणजे सपोर्ट तुमचा असायलाच पाहिजे.
भावा सपोर्ट करणार आमचे Nipaniचे लोक आमच्या पेजला लई सपोर्ट करल्यात, म्हणजे युट्यूबला पण सपोर्ट करणार भावा, एवढा का विषय नाही.
तर गाईज केवढं होईल तेवढं हे आपलं पेजला शेअर करा आणि हे युट्यूब चॅनलला पण शेअर करा. केतन तू पण सांग काय तर Nipani करा आमच्या Nipani पब्लिकला.
तुम्ही कसं इंस्टावर सपोर्ट करताय तसंच युट्यूबवर करा, हीच अपेक्षा आहे.
तर काय शेअर करा. केतन आणि साईनाथ सांगितल्यात, आमचे आदर्श पण सांगितलं म्हणजे तुम्ही शेअर करायला पाहिजे. आदर्श आलेला आहे, तर आदर्शला घेऊन आता चाललेला आहे आमचा दोस्त आदर्श. काय म्हणतो,
चप्पल घाला नाही भावाने, भावाने पाय चप्पल घाला.
भावाचा रथ चोला आहे म्हणूनच पाया चप्पल घालला नाही.
भावाची श्रद्धा बघा देवापासून केवढी आहे. भाऊ देवाला चालला की चप्पल घालत नाही.
काय आम्ही निघालाय काळभैरीला. तर आता आम्ही बोगद्यापासून निघलेला आहे. तर चला जाऊया. हे बघू शकता आमचं Nipaniचं रक्षा कवच चौंदी घाट. तर आम्ही गाईज Nipaniपासून काळभैरीपर्यंत पोहोचलेला आहे इथं. तर गाईज सगळे आमची टीम आलेली आहे पूर्ण इथं. आता गाड्या लावून खाली पायऱ्या उतरून जाऊया काळभैरीच्या मंदिरला. तर आता आम्ही आमचा इंस्टाग्रामचा मिनी ब्लॉग पण येत आहे, तर इंस्टाग्रामवर पण जाऊन हे ह्याचा ब्लॉग बघू शकता तुम्ही, मिनी ब्लॉग. तर आदर्श शूट करता ह्याचा मिनी ब्लॉग बघू शकता इथं.
आणि आमचं रील इंस्टावर पण येत आहे, तिथं पण तुम्ही बघू शकता आणि फॉलो करा विसरू नका.
श्रेयसचं इथं फोटोशूट चालू झालेला आहे आणि आदर्श आमचा फोटोग्राफर. तर गाईज मग आता आम्ही काळभैरी मंदिरला आलेलो आहे. हे मंदिरचं इतिहास आम्ही पूर्ण काढायला ट्राय करतो. हे व्हिडिओ केवढा होईल तेवढं तुम्ही शेअर करा. इथून पायऱ्या आहेत गाईज, इथून पण येऊ शकता तुम्ही. आणि इकडं गाडी तेन लावायला जागा आहे, इथं गाडी लावून इथून चालत पण येऊ शकता तुम्ही. फॅमिली संगट एक मोठी कार घेऊन आला तर तिथं लावू शकता. आणि इथं फोटोशूटचा फोटो बघूया, काय मॉडेल्स आहेत.
काय रे?
खाली आणि एक रस्ता.
म्हणजे काय खाली?
महादेव आहे का?
महादेव मंदिर आहे ते नडी हो खाली जाऊन महादेव मंदिर आहे म्हणजे खाली महादेव मंदिर दाखवायला चालले असतं तुम्हाला. चला नडी नडी महादेव मंदिर आहे त्याला
महादेव मंदिर
नडी नडी. तिकडं खाली पण महादेवाची मूर्ती आहे म्हणा. चला जाऊन दाखवतो तुम्हाला. ते बघू शकता महादेवाची मूर्ती आहे आणि पुढं त्याच्या कमान आहे, एक छोटंसं कमान आहे आणि महादेवाची मोठी मूर्ती आहे एंट्रन्सला. श्रेष काय ऐका ना, इथं नारळ खाईत बसलाय. काय म्हणतो श्रेष? सुट्टी नॉट <laughs> केलं नारळ की रे? नारळ खाईत बसल्यात. आदर्श चालू झालं मिनी ब्लॉग. चला नारळ खाऊया आम्ही पण. शॉर्ट एवढाला दाखवू कसला शॉर्ट आहे. आदर्श नारळ दिलेला आहे, नारळ खाऊया थोडं.
कसं फोडायचं नाही, श्रा कसं फोडायचं नाही रे, एकच बघ कशात फोडायचं.
म्हणजे काय ऐका ना, प्रसाद नारळ फोडत फोडाला सगळ्यांनी वाटायला ना प्रसाद नारळ प्रेमी म्हणजे
ते फुटत नाही आता ते. ठीक आहे, ते पाहिजे तर
हे असं का फोडायलाच रे?
ते घरला घेऊन जा प्रसाद.
काय म्हणतो तुला मंदिर कसं आहे?
Best source of energy.
तुम्हाला इतिहास पण आता आम्ही एक गाईड हुडकालतो इथं, लवकरच गाईड हुडकून इतिहास सांगायला ट्राय करतो. 5 मिनिट बसून आम्ही आता वरती चाललेला आहे. चला मग आता जाऊन आणि जरा मंदिरबद्दल काय समजेल ते समजून घ्यायला ट्राय करूया. तर गाईज अंकलासनी थोडं सांगत आहे आमच्या टीमबद्दल. तर इतिहास कोण सांगाल त्यांच्याबद्दल विचारायला जरा इतिहास कोणाला तर सांगायला आम्हाला माणूस द्या म्हणून सांगायला अंकलासनी.
हे काळ म्हणजे काळावर मात करणारा, संकटावर मात करणारा असा घोड्यावर बसलेला आहे, घोडेस्वार असा म्हणून देव आहे. तो आपल्या मनातल्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण करतो. आपल्या गावचं किंवा आपल्या भागातलं चार राज्यांचा देव आहे तो. आंध्र प्रदेश, गोवा, परत महाराष्ट्र, कर्नाटक, चार राज्यांचा देव, मोठं महान दैवत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये याचा तिसरा नंबर येतो आहे. एक महालक्ष्मी, दुसरा ज्योतिबा, तिसरा भैरी आणि चौथा बाळूमामा आदमापूर. असे चार मोठे या कोल्हापूर जिल्ह्यातले देव आहेत. त्यापैकी हे घोड्यावर बसणारा दोन, ज्योतिबा आणि हे काय म्हणते ते भैरी, असं हे दोन आहेत. त्याच्यामुळे या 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 ह्याच्यावर तुला शंकराची शक्ती, शंकराची 8 स्थानं होती, त्यापैकी एक आहे हे स्थान. अरे तिरुपती बालाजी, बालाजीमध्ये महालक्ष्मी नांदाय तयार नाही. त्यावेळी नांदून स्थानं पळून आली कोल्हापूरला आपल्या बाबाकडे, आईबाबाकडे. म्हणाली माझ्या बाबाकडे राहणार, मी देत नाही. त्यावेळी रक्षणासाठी बालाजीनं आपल्या शरीरातून 8 ज्योती निर्माण केल्या. त्यामधले भैरव, मार्तंड भैरव, खंडोबा, ज्योतिबा असं 8 अवतार स्थापन केले. म्हणून हे डोंगरावर आहे. डोंगरावर त्याने काय सांगितले, बालाजीने लांब लांब माझ्या बायकोचं रक्षण करा असं म्हणून शिपाई पहारेकरी सोडले. त्यातला एक हा संरक्षण म्हणून ते मार्तंड भैरव.
तुमचं नाव सांगा.
आनंदाबरोबर.
सगळीकडे कुठे कुठे घेतलाय?
गाव?
गाव माझं हसगुळी.
तर मामा इतिहास सांगितल्याबद्दल धन्यवाद. मामा हा आजीसनी पण दाखवून थांबा.
तुमचं हे
माईक घ्या.
आमचं कर्नाटकात येणार वाटतं.
हा या, आलो थांबा, आजीसनी दाखवतो.
मराठी महिना बी आहे बघा, एक माहिती पाहिजे. मराठी महिना आमचं चॅनल आहे ना, त्याच्यामध्ये सगळं दाखवलं. मराठी महिना
देवाचं सगळं आहे.
देवाचा विचारायला आलतो हो. म्हणजे आम्ही Nipaniच ना आले, Nipanikar Zone म्हणून. तर आम्ही असं मंदिर त्यांना त्याचा इतिहास त्यांना सांगतो सगळ्यासनी, म्हणजे दाखवतो. तसं आमचं चॅनल आहे.
काय बरीच आहे.
हा काळभैरीचं आता करायला आले आम्ही, Nipaniपासून आले व्हिडिओ कराय.
हा हा, व्हिडिओ करायला आहे.
होय.
सगळं मंदिरचं करतो.
हे चांगलं आहे आमच्या देवाचं.
तुम्हाला काय माहित आहे काय सर थोडंफार?
मला का आता काही की लोक येतात नवसाला पावते म्हणून, हे म्हणून, ते म्हणून.
हां
हेच की कन्यावर फेडा येतात, बकरं म्हणा, कोंबडं म्हणा, हे घेऊन येतात सगळे.
हां हां
देव माझ्या नवसाला पावतोय. दोघं नवरा बायको आहे तिथं, कुठं ही जोडी नाही, तिथंच आहे जोडी ही.
हां
नवरा बायको दोघं जण पण आहेत होय इथं?
म्हणून माझ्या होय काय बहीण जोगी शिरती तिला जिंकून आणल्या म्हणून उजवा मान दिलाय
हा हा हा.
हां
देवान माझ्या. ती देव डाव्या बाजूला आपली बायको असते नाही, ती उजव्या बाजूला आहे. ते जिंकून आणले त्याने सर्पाचा मांडव घालून हे घालून. म्हणजे ते देत नाही म्हणतात तिचा वडील, या बहिणीला मी देणार नाही पोरगी माझी, असं म्हणून वाद चालू होता. मग त्या वादात ती तिने पळवून आणून बहिणी माझ्या त्या संग लग्न करून घेतलं. म्हणून तिला जोगेश्वरीला माझ्या उजवा मान दिला. हा, उजव्या बाजूला कुठली बायको नसती आपली, डाव्या बाजूला असते.
हां
हा, उजव्या बाजूला दिला तिला मान. आणि काही जरी नवस मागून घेतला असं तुझं करणारच काम, तुला मग मनापासून मागायला पाहिजे. मनात एक आणि सांगायचं एक असं काही नाही. माझ्या देवाला खपत आलेला आहे.
बरं बरं,
आणि जे काय तिथं काय करलं ना त्याला बरोबर पाकच वाटोळ करतो.
धन्यवाद आजी सांगितल्याबद्दल.
आणि काय सांगायचं एवढंच काय असणार काय मग
हो तेवढंच आहे. चला येतो, धन्यवाद.
जरा इकडे खोबरं.
नाही राहू दे, घेतो. ठीक आहे, दोन द्या बा.
दे सगळं.
सगळ्यांनी होते का? आजी येतो. हां हां, ठीक आहे.
हा.
प्रसाद वगैरे किती?
चला येतो आजोबा.
तर काय आम्ही काळभैरीचं पूर्ण मंदिर एक्सप्लोर केलेलं आहे. तर असलेच व्हिडिओ बघायला Nipanikar झोनला सबस्क्राईब करा.
भेटूया तुम्हाला नेक्स्ट मध्ये.
Bye bye.
Bye bye.